या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नव्हे, दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय. जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या. वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बदलत्या हवामानाचा बसतोय द्राक्ष बागांना फटका. द्राक्ष बागांवर डावणी, भुरी आणि फुलकिड्यांचा प्रादुर्भाव वाढल्यानं द्राक्ष उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलेत. एकीकडे अतिवृष्टी आणि त्यानंतर अवकाळी पावसामुळे लासलगाव, निफाड, उगाव, पिंपळगाव, चांदवड भागातील शेकडो हेक्टरवरील बहुतांश द्राक्ष बागा उद्ध्वस्त झालेल्या असताना आता उरली सुरल्या बागांना देखील बदलत्या हवामानाचा फटका बसून त्या डावणी, भुरी आणि फुलकिड्यांसारख्या रोगाच्या विळख्यात सापडल्यात. रोगाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे द्राक्ष उत्पादकांची चिंता वाढली असून महागडी औषधं फवारून बागा वाचवण्यासाठी बागायतदार धडपड करतायत. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, निफाड.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace. Pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.